मागच्या एका संडेला घरी पेस्ट कंट्रोलचं काम काढलं. घरामध्ये पेस्ट कंट्रोलचा खूप स्मेल येत होता, त्यामुळे घरी जेवण बनवणं शक्य नव्हतं, म्हणून निघालो बाहेर जेवायला. बाहेर जेवायला गेल्यावर नेहमी चायनीज वगैरे खाऊन कंटाळा आला होता आणि मला चायनीज विशेष आवडत नाही, म्हणून मी ह्यांना म्हटलं आपण थाळी सिस्टम असणाऱ्या कुठल्या तरी रेस्टॉरंटला जाऊया. आणि मग आम्ही अशा हॉटेलच्या शोधात निघालो आणि आम्ही पोचलो ठाकूर कॉम्प्लेक्सच्या नाईंटी फीट रोडवरती. तिथे गेलो, तिथे हे मालवणी हॉटेल दिसलं. नाव होतं मालवण कालवण. हॉटेल बाहेरून तर छान दिसत होतं. बाहेर गेलो, थोडंसं आम्हाला वेटिंग करावं लागलं म्हणून थोडासा कंटाळा आला, पण जसं आतमध्ये गेलो तसं खूप भारी वाटलं, कारण आतमध्ये सर्व छान छान सिनरीचे फोटोज होते, भिंती छान रंगवलेल्या होत्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आतमध्ये जो क्राऊड होता ना तो सगळा कोकणी आणि महाराष्ट्रीयन असा क्राऊड होता. त्याच्यामुळे कुठेतरी आपल्या माणसांमध्ये आल्याचं असं वाटत होतं. आणि जेवण तर इतकं भारी होतं. आम्ही एक थाळी मागवली होती आणि राईस मागवला होता, पण तेही क्वांटिटी आणि क्वालिटी एकदम बेस्ट होतं. खरंच खूप सुंदर आहे हे रेस्टॉरंट.